थंडीच्या दिवसामध्ये जेव्हा केव्हा आपल्याला काहीतरी गरमागरम पाहिजे असतं ना, तेव्हा आठवते एकतर चहा, कॉफी, नाहीतर चार भजे. पण आता हे सगळं विसरून जाल. जर तुम्ही या पद्धतीचं सूप प्याल ना, पोट तर भरेलच, पण खरंच सांगते थंडीसुद्धा दूर दूर दूरपर्यंत निघून जाईल. तर असं हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत हेल्दी टेस्टी बेसिक साहित्यामध्ये झटपट तयार होणारं टमाट्याचं सूप आज मी इथे बनवते आहे आणि तुमच्यासोबत शेअर पण करते आहे. तर हॅलो, हाय, नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर असं हे क्रीमी क्रीमी असं टमाट्याचं सूप बनवण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचं आहे एक कुकर, ज्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक्स्ट्रा क्रीमीनेस येण्यासाठी 10 ते 12 काजू. हो, काजूने खूप छान चव पण लागते आणि क्रीमीनेस पण येतं. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत लसण, दालचिनी आणि एक इंचभर अद्रकचा तुकडा. त्यानंतर आपल्याला फ्लेवर आणि बाइंडिंग येण्यासाठी इथे एक गाजर घालायचं आहे. जर गाजर नसेल तर तुम्ही 2 कांदे घालू शकता, मी इथे एकच कांदा घातलेला आहे. त्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे 2, 3, 4 टमाटर घालायचे आहे. तुम्ही सूप किती बनवता त्यावर डिपेंड आहे. गरजेनुसार पाणी घालायचं, झाकण लावून कुकरला 2 शिट्या काढून घ्यायच्या. कुकर थंड झाला की ओपन करायचा. सर्व भाज्या दालचिनी बाजूला करायची, राहिलेल्या सर्व भाज्या मिक्सर जारमध्ये घालायच्या आणि एकदम बारीक अशा फाईन आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत. गरज वाटली तर हेच पाणी आपल्याला वाटण्यासाठी घालायचे. शक्यतोवर हे भाज्या आपल्याला सर्व थंड झाल्यावरच मिक्सरमध्ये वाटून घ्यायच्या आहेत. आता इथे ह्या भाज्या छान वाटल्या गेलेल्या आहेत, सुरेख असा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता पुन्हा आपण हा कुकर गॅसवर ठेवूया. अशा पद्धतीने गरजेनुसार पाणी घालायचं आहे. आपल्याला जसं थिकनेस किंवा जसं पातळ पाहिजे तसं आपण हे सूप ठेवू शकतो. व्यवस्थित त्याला मिक्स करायचं. चवीनुसार गरजेनुसार काळी मिरी पावडर, त्यानंतर मीठ घालायचं आहे. चव बॅलन्स करण्यासाठी 1 ते अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे आपल्या आवडीप्रमाणे. त्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालं, हे उकळते आहेच तोपर्यंत आपल्याला त्यामध्ये एक गुळाचा खडा घालायचा आहे, गरजेनुसार तुम्हाला जसा पाहिजे तसा. साखरही घातली तरीसुद्धा चालते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तयार झालं तुमचं मोस्ट हेल्दी टेस्टी झटपट तयार होणारं टमाट्याचं सूप. हे सूप लहानांपासून मोठ्यांपर्यंत, लहान म्हणजे लहानात लहान 2 ते 4 वर्षाच्या मुलांनासुद्धा तुम्ही हे सूप प्यायला देऊ शकता. फक्त काळी मिरी किंवा तिखट जे आहे ते बॅलन्स करायचं. डाएटवाल्यांसाठी सुद्धा हे सूप खूप फायदेशीर आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं सूप एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. नक्कीच मी बनवलेलं आजचं हे टोमॅटोचं सूप तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. हे सूप आमच्याकडे तर खूप आवडलं, तुम्ही बघू शकता.